आज आपण या ठिकाणी नाशिक छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या बाजूला गेली आज 13वा दिवस आहे. आमचे मित्र, स्नेही, शेतकऱ्यांसाठी नेहमी धडपड करणारे नाना बच्छाव इथे साखळी उपोषणाला बसलेत. पूर्ण जिल्ह्यातील मराठा समाज इथे येऊन रोज साखळी उपोषणामध्ये सहभागी होतोय. मनोज जरांगे पाटलांनी जे आंदोलन सुरू केलं आणि त्यात त्यांनी जे मुद्दे टाकले की मराठा समाजाला सरसकट कुणबी म्हणून तुम्ही जाहीर करा. मी 5 वर्षापूर्वी छत्रपती संभाजीराजांना सुद्धा हाच प्रश्न केला होता की जर 1830चं गॅजेट आहे, शासकीय गॅजेट आहे, त्या गॅजेटमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की मराठा आणि कुणबी एकच आहे, मग मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी वेगवेगळे दोन कायदे करण्याची गरज काय? जरांगे पाटलांच्या निमित्ताने परत तोच मुद्दा पुढे आलाय. ज्यावेळेस छत्रपती शाहू महाराजांनी 1902ला ओबीसींना आरक्षण दिलं, त्यावेळेस सगळ्या समाजाबरोबर मराठा समाजाला आरक्षण दिलं आणि 1967ला मराठा समाज आणि वंजारी समाज त्या आरक्षणातून बाहेर काढला आणि परत 1968ला वंजारी समाजाला ओबीसीमध्ये घेतलं, पण मराठा समाज मात्र ओबीसीमध्ये घेतला नाही. आणि तेव्हापासून हे आरक्षणाचं तसंच भिजत ठेवलं. हे घोंगडं का ठेवलं? याच्या मागे काही लोक.